दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मुंबई मंत्रालय येथील पहिल्या मजल्यावर समाज कल्याणचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांची सोलापूर शहरातील रमाई घरकुल आवास योजना प्रभावीपणे राबवण्याबाबत कार्यालयामध्ये भेट घेतली. या भेटीच्या वेळी आनंद चंदनशिवे यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील लाभार्थी लाभापासून वंचित राहत आहेत. सोलापूर महानगरपालिका आणि सहाय्यक समाज कल्याण विभाग सोलापूर यांच्या दिरंगाईमुळे लाभार्थ्यांना लाभ मिळत नसल्याची यावेळी तक्रार केली. तरी आपल्या माध्यमातून सोलापूर शहरातील रमाई घरकुल आवास योजना प्रभावीपणे राबवण्याबाबत आदेश करावेत, असं महाराष्ट्र राज्याचे समाज कल्याण विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांना आनंद चंदनशिवे यांनी विनंती केली. याप्रसंगी प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांनी तातडीनं सोलापूर महानगरपालिका, सोलापूर सहाय्यक समाज कल्याण विभाग सोलापूर यांना तातडीनं आदेश देण्याबाबतचं पत्र तयार करा, असे आदेश त्यांच्या विभागातील अधिकाऱ्यांना दिले. या भेटीप्रसंगी माजी नगरसेवक गणेश पुजारी, प्राध्यापक अविनाश शिंदे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.